रायगड जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यांमध्ये एकमेकांवर चाललेल्या चिखलफेकीमुळे रायगडमधील राजकारण तापलेले असताना रोहामध्ये ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना नेत्यांची पत्रकार परिषद पार पडली.
जय महाराष्ट्र. आज विशेष आमंत्रित पत्रकार परिषद रोहा तालुका शिवसेनेच्या वतीने जी काय आयोजित केली आहे, या आयोजित पत्रकारितेसाठी उपस्थित असलेले जे जिल्हा प्रमुख प्रमोदभाई घोसाळकर, त्याचबरोबर उपस्थित व्यासपीठावर असलेले रोहा तालुक्यातील सर्व सन्माननीय पदाधिकारी व उपस्थित असलेले सर्व शिवसैनिक. गेले 8 दिवस, म्हणजे 8 दिवस म्हणण्यापेक्षा आमच्या गोरगरिबांचा नेता कैवारीचा वाढदिवस झाल्यापासून कोणाच्या तरी पोटात दुखायला लागलंय आणि पोटात दुखायला लागल्यानंतर काय झालंय की ते जास्तच कळा मारायला लागल्यात आणि त्या कळा या छोट्या मोठ्या सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत त्यांच्या कळा वाजवण्यासाठी किंवा पोटदुखी वरती उठवण्यासाठी हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला वापरून त्याच्याकडनं काहीतरी आमच्या जे आमचे दैवत आहेत, रायगड जिल्ह्याचे तिन्ही आमदार मान्य भरतशेठ गोगावले असतील, मान्य महेंद्र दळवी असतील, महेंद्र थोरवे असतील, हे तीनही आमचे दैवत आहेत. कारण प्रत्येक शिवसैनिकाच्या पाठीमागं अहोरात्र म्हणजे कधी 24 तास आमच्या पाठीमागं कायमपणे उभे राहणारे आमचे तिन्ही दैवत. आणि हे दैवत जे काम करतायत हे रायगड जिल्ह्यातले किंग आहेत. आम्ही स्वतः म्हणत नाही, स्वतःला आम्ही म्हणून घेत नाही किंग, तर इथली जनता, रायगडमधली जनता आमच्या तिन्ही दैवतांना रायगडचे किंग समजते. याच्यातच आमचा शिवसैनिक मनापासून समाधानी आहे. गेले तुम्ही 8 दिवस बघत आलाय की आमच्या खरं म्हणजे तिन्ही आमदारांना विशेष करून जी जनसामान्याकडनं मिळालेली उपाधी आहे, एक आमचे गोरगरिबांचे कैवारी, दुसरे आमचे दमदार आमदार, तिसरे आमची शिवसेनेची बुलंद तोफ.
असे तीनही आमदारांना उपाधी ही मिळालेली आहे. ही कुणीतरी लावलेली नाहीये, ही सर्वसामान्य जनतेने दिलेली उपाधी आहे. आणि आमचे तिन्ही आमदार शेठ या नावाने ओळखले जातात. म्हणून कुणीतरी 8-15 दिवसापूर्वी एका क्लिपमध्ये म्हणणार होते, हेच काय गोरगरिबांचे सेठ, आम्ही नाही का? तर तुम्ही कधीच होऊ शकणार नाहीत गोरगरिबांचे सेठ. आमचे भरत शेठ हे खरोखर गोरगरिबांचेच शेठ आहेत, म्हणून त्यांना कुठेही गेल्यानंतर पहिल्यांदा शेठ याच नावाने उपाधी दिली जाते. दुसरे आमदार महेंद्र शेठ दळवी यांना उपाधी आहे दमदार आमदार. तू बघितलात की आतापर्यंत किती आमदार होऊन गेले, पण कोणालाही दमदार आमदार बोलण्याची हिंमत झाली नाही, कारण आमच्या आमदारांनी केलेलं काम हे दमदार होतं आणि म्हणूनच दमदार आमदार म्हणून ओळखलं जातं. तिसरी जी काय आमची रायगडची बुलंद तोफ आहे, जी कोणालाही घाबरत नाही, जी कोणाच्या दबावाखाली येत नाही, जी स्पष्ट वक्तेपणे सांगते की मी शिवसैनिक आहे, शिवसैनिक हा वाकणार नाही, झुकणार नाही, असं सांगण्याचं काम करणारी बुलंद तोफ म्हणजे महेंद्र थोरवे आहे. त्या तिन्ही लोकांचा आदर्श या शिवसेनेने घेतलेला आहे, प्रत्येक शिवसैनिकांनी स्वीकारलेला आहे. मी सांगितलं की तिन्ही आमदारांनी इतिहास घडवलेला आहे. आपला काय इतिहास आहे? जे जे बोलले त्यांचा इतिहास काही नाही. हे केवळ सत्तेच्या लालसेपोटी निर्माण झालेले सगळे आमदार आहेत. आमचे जे आमदार आहेत त्यांनी इतिहास घडवलाय. भरत शेठ चारदा निवडून आलेत, असा इतिहास तुमच्याकडे नाही आहे. महेंद्र दळवी अलिबाग मधला दोनदा निवडून आलेत, जे सांगत होता की कोणी निवडून येऊ शकत नाही दोनदा, हा इतिहास घडवण्याचं काम महेंद्र दळवींनी केलेला आहे. तिसऱ्या भरत मी सांगितलं की दुसऱ्यांदा निवडून येण्याचं काम महेंद्र थोरवेंनी केलेलं आहे. आमचे तीनही आमदार, तीनही आमचे जे काही शिलेदार आहेत रायगडचे, हे सगळे दमदार आहेत आणि इतिहास घडवून तयार झालेले नेते आहेत. असे एकाच कुटुंबातील, एकाच घरात तयार झालेले नाही आहेत, वेगवेगळ्या मातीतून तयार झालेले आहेत. सर्वसामान्य जनतेची नाळ प्रत्येकाशी जोडलेली आहे, म्हणून या तिन्ही आमदारांना वेगवेगळी उपाधी करून तिन्ही आमदार ओळखले जातात. मध्यंतरीच्या काळात कोणीतरी बोलण्याचा प्रयत्न केलाय की महेंद्र दळवींना आम्ही निवडून आणलंय. काय, महेंद्र दळवींना आम्ही निवडून आणण्याचं काम केलंय. अहो, राष्ट्रवादीवाल्याने आदल्या रात्री काय केलंय हे जिल्हा प्रमुखांनी आमच्या आधीच्या बाईटमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, कोणाचा फोन कोणाला गेला होता. याच्या व्यतिरिक्त आता आकडेवारी जर तुम्हाला सांगायची झाली, अलिबाग मतदारसंघ, फक्त अलिबाग मतदारसंघच बोलतोय, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या रायगड जिल्ह्यामध्ये केवळ एकमेव एकच दिवा जळत आहे, फडफडत आहे.
जो केवळ श्रीवर्धनमध्ये आहे. बाकीच्या इतर रायगड जिल्ह्यामध्ये बघितलात तर शिवसेना भाजप युती ही खंबीर आहे आणि 3 आमदार शिवसेनेचे आहेत, 3 आमदार बीजेपीचे आहे. याच्यावरून सर्वसामान्य जनतेला देखील समजतंय की ताकद कोणाची आहे आणि कोण कुठं बसलेला आहे. इथे एकच आपला आहे तर आपलं गप सांभाळावं हेच त्यांना सांगतोय. कारण आमच्या जीवावरती तुम्ही खासदार म्हणून निवडून आलेत हे ठोकपणे सांगतोय, उगाच सांगत नाही. महेंद्र दळवींनी दिलेले 38,000 ते 40,000चा मताधिक्य तुमच्या मुलीच्या मतदारसंघात देखील तुम्हाला मिळू शकलेला नाहीये. आणि मग तुम्ही जर बोलत असाल की महेंद्र दळवींना आम्ही निवडून आणलं तर हे सगळं पोरखेळ आहे, कारण तुम्हाला पोरखेळ करण्याची सवय आहे. आम्ही असं करत नाही, आम्ही डायरेक्ट असतो. जे बोलायचं आहे ते रोख आणि ठोक. म्हणून सांगतोय की जे महेंद्र दळवींनी केलेले काम, महेंद्र दळवींनी केलेले विकास कामं आणि तुमची विकास कामं होऊन जाऊ द्या. आमचे आमदार तर तुमच्या बरोबर बाईट करायला तयार आहेत, तुमची तयारी पाहिजे, डिबेट करायची तुमची तयारी असेल तर तुम्ही आमच्या महेंद्र शेठ बरोबर बसायला तयार राहा. दुसरा विषय जर तुम्हाला गेला तर दुसऱ्या आमदारांनी आमच्या जाहीरच केलंय, कालच थोरवे साहेबांनी जाहीर केलंय, तुम्ही राजीनामा द्या, मी पण राजीनामा देतो, आमची तयारी आहे लढण्याची. बघू आता कोण काय करतोय. केवळ हे सगळं चाललेलं आहे हे फक्त हव्यासापोटी, कारण हव्यास लागलेला आहे, एक लालसा लागलेली आहे आणि त्या लालसेपोटी सगळं चाललेलं आहे. बघा, एवढ्या दिवसात महायुतीचा कारभार, शिवसेना, बीजेपी आणि राष्ट्रवादीचा कारभार एकदम व्यवस्थितरित्या चालू होतं, कुठेच काय वाद नव्हता. काय तो प्रवेश घेतला, दोनदा केला का तीनदा केला आम्हाला माहिती नाही, पण त्या प्रवेशात जे आमच्या गोरगरिबांचे आमदार आहेत, जे गोरगरिबांचे कैवारी आहेत, त्यांची नक्कल करण्याचा प्रयत्न केला, ती नक्कल पण करता आली नाही. याचा स्पष्टपणे नक्कल कशी असावी लागते त्याचा आम्ही पूर्णपणे अख्ख्या शिवसेने, रायगड जिल्ह्याच्या नव्हे तर तमाम सर्व शिवसैनिकांनी त्या नकलेचा निषेध केला आणि निषेध केल्यानंतर ती नक्कल कोणाची होती हे प्रत्येकाला आमच्या आमदारांनी सांगितलेलं आहे, मंत्री महोदयांनी सांगितलं की ती नक्कल कोण करतो आणि नकलाकार कसा असायला पाहिजे, नकला करायचे असतील तर आमची ट्रेनिंग द्या, हे देखील आमच्या आमदारांनी सांगितलेलं आहे, मंत्री महोदयांनी सांगितलं आहे. ज्या ज्या गोष्टीमध्ये आजपर्यंत या राष्ट्रवादी बद्दल आमचा जो काय अभ्यास आहे की आमचा अनुभव आहे, इथे बसलेले तमाम शिवसैनिक आहेत, या सगळ्यांनी घेतलेला अनुभव हा केवळ मीच घेतलेला नाही, तर राष्ट्रवादी ही विश्वासघातकी पक्ष आहे. हा याचं स्टेटमेंट जर तुम्ही बघाल तर मला आठवतोय की चणेरामध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला खांबेरे ग्रामपंचायतीचा आमचा सदस्य राष्ट्रवादीने पळवला आणि उपसरपंच राष्ट्रवादीचा केला, त्या दिवसाचं माझी बाईट बघा. आणि त्या बाईटमध्ये सांगितलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा विश्वासघातकी पक्ष आहे, या पक्षाबरोबर आम्ही कदापि जाणार नाही, अशी आम्ही पूर्ण शिवसैनिकांनी भूमिका घेतली होती. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये आम्हाला आदेश आला आणि त्या आदेशाने आम्हाला खासदारकीच्या वेळामध्ये काम करावं लागलं. परंतु परत एकदा जाहीर सांगतोय, खासदारकीच्या निवडणुकीमध्ये आमच्या प्रत्येक शिवसैनिकांनी प्रामाणिकपणे काम केलं, परंतु कुठल्याही शिवसैनिकांनी सुतारवाडीचा गेट बघितला नाही. आमच्या आमदारांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे प्रत्येक शिवसैनिकांनी काम केलं, परंतु आमदारकीच्या काळात केवळ आमचा अलिबाग मतदारसंघ जर बघितला तर अलिबाग मतदारसंघातले राष्ट्रवादीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांना बोलत मी नेते म्हणून घेतोय, या नेत्यांनी आमच्या आमदाराची चौकट किती वेळा झिजवली असेल याचा पण अभ्यास करावा. आणि चौकट झिजवून त्यांनी काय दिलं आम्हाला, तर विश्वासघात. काय केला आमचा? विश्वासघात केलाय. कारण खासदारकीच्या निवडणुकीमध्ये या चणेरा मतदारसंघातून आम्ही खासदारकीचा लीड देताना आम्ही 4500 प्लस मताधिक्य आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या मताधिक्य म्हणून दिलं. परंतु आमदारकीच्या वेळेला आम्हाला कितीचं मताधिक्य? 1800. याच्यामध्ये पूर्णपणे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसने फसवणूक केलेली आहे आणि ते आम्ही पुराव्यानिशी सांगू शकतो. त्यांच्या नेत्यांचं नाव देखील आम्ही सांगू शकतो, कोण किती रुपये काय कुठे करत होता आणि कोणत्या रात्री कोण कुठे होता, याचा पूर्ण पुरावा आमच्याकडे आहे. त्याच्यातही आम्ही काय घाबरणार नाही, कारण एवढ्या दिवशी आम्ही गप्प होतो, आम्ही शांतपणे चाललो होतो की आम्हाला पक्षाचा आदेश माननीय पक्षप्रमुख मुख्य नेते, पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे काम करायचं होतं, म्हणून आम्ही प्रामाणिकपणे काम केलं. आणि मी आवर्जून सांगतोय की ज्या गावामध्ये त्यांच्या उभ्या हयातीच्या निवडणुकीमध्ये एक मत मिळालं नव्हतं, त्या गावामध्ये मी 200 मतं मिळवून दिलेत, हे त्यांनी मला स्टेजवरती सांगितलेलं आहे, हे मी जाहीरपणे सांगत आहे. मग आम्ही केलेलं प्रामाणिक काम आणि तुम्ही केलेली आमच्याशी गद्दारी, आणि या गद्दारी करत असताना आमच्या आमदारांना फसवलंच, भरत शेठला पाडण्याचा प्रयत्न केला महेंद्र थोरवेंच्या इथे. आता ते बोलतायत की घारे अपक्ष होता, तर महेंद्र शेठनी सांगितलं होतं त्यावेळेस देखील की महेंद्र थोरवेंनी सांगितलं होतं हा घारे का अपक्ष नाहीये, हा घारे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच उमेदवार आहे आणि तटकरेंनीच उभा केलेला उमेदवार आहे, हा त्यावेळेस देखील जाहीर केलं होतं. हे सगळं आपण बघत आलोय.
आज तुम्ही सांगितलं की एवढ्या दिवसानंतर एक मराठीत म्हण आहे, खाजून खपट काढणे, खाजवायचं आणि खपट काढायचं आणि मग त्यातनं ते सगळं येतं. जर त्या प्रवेशाच्या वेळेला जर नक्कल जर केली नसती, रुमाल दाखवण्याचा प्रयत्न केला, आमचा रुमाल माहित आहे, रुमालात काय जादू आहे, रुमालात आमच्या नॅपकिन मध्ये गोर गरीब जनतेचे कसे आशीर्वाद आहेत आणि तो आशीर्वाद आम्ही घेऊन कसे फिरतो हे आमच्या मंत्री महोदयाने सांगितलेलं आहे. जर त्या दिवशी ही नक्कल केली नसती, चुकीची, परत म्हणतोय चुकीची नक्कल केली नसती, तर हा जो काय रायगडमध्ये चाललेला जो काय महायुतीमध्ये जो काय मिठाचा खडा टाकण्याचा काम केलेला आहे, हे जर केलं नसतं तर सर्व अलबेल होतं, नाहीतर कुठेच काही नव्हतं. परंतु हे सगळं मिठा टाकण्याचं काम केल्यानंतर आता आमच्या आमदारांनी, आमच्या मंत्री महोदयांनी येऊन जाहीरपणे त्याला उत्तर दिलं. मंत्री महोदयांपर्यंत ठीक आहे, कारण ज्यांची लेवल, ज्यांनी नक्कल केली त्यांना उत्तर आमच्या मंत्री महोदयांनी केलं, राईट आहे. आम्ही कोणी बोललो नाही, आम्हालाही बोलण्याचा अधिकार होता, परंतु आम्ही सच्चे शिवसैनिक आहोत. शिवसैनिकाचा आदेश, शिवसेनेने दिलेला आदेश पाळणारे आम्ही सच्चे शिवसैनिक आहोत, म्हणून आम्ही त्याच्यावरती कोणताही भाष्य केला नाही. आम्ही तर निषेध करण्याचा त्या दिवसापासून चालू केलं असतं तर आज तुम्हाला पलटा भुई केली असती, परंतु आम्हाला आदेश होता, शिंदे साहेबांचा आदेश होता, माननीय भरत शेठचा आदेश होता, माननीय महेंद्र दळवींचा आदेश होता, महेंद्र थोरवेंचा आदेश होता की याच्यावरती कोणी वाच्यता करू नये, म्हणून आम्ही शांत होतो. परंतु गेले एक 4 दिवसापूर्वी इथले काही बगल बच्चे विनाकारण, काय विनाकारण कायसाठी खटाटोप चाललाय, तिकीट मिळायला पाहिजे, नगराध्यक्षाचं तिकीट, काय नगरसेवक, नगराध्यक्ष भेटला की नगरसेवक मला माहिती नाही, पण या तिकिटाच्या खटाटोपासाठी ह्या चाललेला जो काय परवा दिवशीचा जो काय खटाटोप होता हा केवळ तिकिटासाठी होता, बाकी त्याच्यामध्ये कोणताही स्वार्थ नाही आहे. मी बोललो तर मला तिकीट भेटेल, तो बोलला तर बघितलं, तशीच जी काय चालू होती ती शर्यत लागली होती. आणि त्यातले एक तर होते का आमच्यातून 8 वर्ष राहिलेत, काय की आमच्या आमदारांकडे, आमच्या आमदारांच्या पाया पडून, आमच्या आमदारांकडे वेळोवेळी सहकार्य करून 8 वर्ष झाले आणि आता तिकडे गेलेत आणि ते आमच्या आमदारावरती बोलतायत. आम्हाला बरंच काय बोलता येईल, आम्ही बरंच काही सांगू शकतो, बरंच काही करूही शकतो, परंतु आम्हाला आदेश हा शिरसावंद असतो. आम्ही दिलेल्या आदेशाचं पालन करणारे कार्यकर्ते आहोत. परंतु याच्यातून, या पत्रकार परिषदेतून एक निश्चित सगळ्यांना सांगू इच्छितो, आम्ही कार्यकर्त्यांच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभे राहणारे आहोत. कार्यकर्त्यांच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभे राहणारा आमचे नेते आहेत. आम्ही यूज अँड थ्रो करणारे नाही आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा यूज अँड थ्रो करणारा पक्ष आहे. कारण याचं जिवंत उदाहरण रोहा तालुक्यातील रोहा तालुक्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा उपाध्यक्ष हरिश्चंद्र वाजंत्री, ज्यांचं तुम्ही रोज आता ऐकताय, काय फ्रॉड आहे, काय भोमटा आहे, हे ऐका तुम्ही सगळं. आता त्या कार्यकर्त्याला उपाध्यक्ष, त्यांचा पोरगा तर मला वाटतंय तो विधानसभेचा युवा, चणेरा विभागचा युवा अध्यक्ष, हे बोलतोय म्हणजे माझ्याकडे फोटो आहेत ना, पत्र आहेत, त्यांना दिलेलं पत्र, ते करत असलेलं भाषण, याचं सगळं माझ्याकडं क्लिअर कट आहे. आणि आता ते काय सांगतायत की ते आमच्या पक्षातून आम्ही एक वर्षापूर्वी हकालपट्टी केले. काय केलंय की चणेरा विभाग बांधायचा होता तिथपर्यंत हरिश्चंद्र वाजंत्रीला वापरला आणि आता फेकायचं आहे. म्हणून सांगितलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यूज अँड थ्रो. हे जे कार्यकर्ते सगळे फडफड करतायत ना, हे त्यासाठी वापरत आणि फेकणार. मला सांगा हो, या रोह्यातील कोणाचीच लायकी नाही हो आमदार व्हायची, कोणच खासदार होऊ शकत नाही. परंतु इथं कार्यकर्त्याला वरती येऊन देण्याचंच नाही हे काम आहे. हे कार करणारं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आहे. कितीतरी बलाढ्य नेते आहेत जे आमदार होऊ शकतात, परंतु यांना सर्व बाजूने दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेष करून आज विशेष सांगावंसं असं वाटतंय, ज्या ज्या वेळेला त्यांचे इलेक्शन होते तिथपर्यंत सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्याच्याबरोबर बांधून नेण्याचं काम, जखडून ठेवण्याचं काम, गोड बोलून नेण्याचं काम केलं. आता त्यांची गरज सरलेली आहे. आता निवडणुका लागणार आहेत ते कार्यकर्त्यांच्या लागणार आहेत. आता निवडणुका येणार आहेत त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका येणार आहेत. आणि म्हणून बरेच नेते बोलून गेलेत की तट करे, काय तट करे या शब्दात तट करण्याचं काम आता चालू केलेलं आहे. कारण या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला तट प्रत्येक गावागावात दिसायला पाहिजेत, हीच भूमिका या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं केलेली दिसून येत आहे. कारण आता निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना भांडण लावायचे आहेत, आता कार्यकर्त्यांनी भांडा, हे कार्य सुज्ञ कार्यकर्त्यांनी समजायला पाहिजे. कारण त्यांच्या निवडणुका होत्या तेव्हा एकत्र या, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, याला बोलव, त्याला बोलव, सगळ्यांना बोलव, या या सगळ्यांनी स्टेजवर बसा. आता का नाही वाटत की आपल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, आपल्याला एकत्र राहायचं आहे, आपण एकत्रपणे काम करायला पाहिजे, अशी भूमिका नाहीये. म्हणून हे सगळं जे काही षडयंत्र रचलं जात आहे हे तट करण्याचं राजकारण इथं चालू आहे. आणि हेच सामान्य जनतेला सूचित करण्यासाठी खरं मध्ये ही पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेतून मी निश्चित सांगतोय, यापुढे आमच्या तीनही दैवतांबाबत कोणीही बोलण्याचा प्रयत्न केला तर शिवसेना स्टाईलमध्ये उत्तर दिलं जाईल. आम्हाला कुठं जावं लागणार नाही, आम्ही इथंच तयार आहोत आणि सगळ्या बाजूनीशी तयार आहोत. परत एकदा सांगतोय की बघा, सर्वसामान्य जनतेतून आलेला नेता आमचा दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी 2-3 वेळा सांगितलंय की तटकरेंनी माझ्या समोर येऊन डिबेट करावं, मी तयार आहे डिबेटला, परंतु हिंमत झालेली नाही आजपर्यंत डिबेट करण्याची. कारण महेंद्र दळवी हे ज्या कॅटेगरीतून तयार झालेले आमदार आहेत, हे तळागाळातून आज आमदार झालेत, त्यामुळे सर्व खाचा खोचा हे आमच्या आमदारांकडे आहेत. म्हणून बघा, एका आमदारांनी सांगितलं राजीनामा द्या, दुसरे आमदार साहेब आमचे सांगतायत की डिबेटला या, नो रिप्लाय, कारण रिप्लाय द्यायचाच नाही.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.